Shinde माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निर्घृण हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
कोण बोलते जिहाद नाही हो? जे जिहाद काय बोलतो तो सांगितलं का? जिहाद, जिहाद, लव जिहाद. ज्यांना वाटत त्यांनी सांगितलं लव जिहाद आहे हो. तुम्ही स्टेटस ठेवलात का? स्टेटस ठेवलात का? वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय नाहीये, बहीण नाहीये, पोरगी होईल, कोणतरी होईल. आणा इथं, आणा. तेव्हा जाऊ आम्ही, आणा इथे समोर आणा, तेव्हा जाऊ आम्ही. आता कुठे आहे? सिक्युरिटी कुठे आहे? एक पोलीस नाही राहू शकत.
बरोबर आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा असतो त्या स्टेशनमध्ये, सीसीटीव्ही कॅमेरा कुठे आहे? कुठे आहे सीसीटीव्ही कॅमेरा?
या लांड्यांची एवढी हिंमत.
किती पैसे लागतात? आम्ही लावू, आम्ही लावू सीसीटीव्ही कॅमेरा. तुम्ही लावा. आमदार कसं वोट द्या, वोट द्या. पैसे बोलतात, काढतात पैसे नाही.
बरोबर आहे.
हा? ट्रक काढतात पैसे, वोट द्या आम्हाला, पैसे देतात. हा, हे पोलिसला नाही ठेवू शकत स्टेशनवर. हा? आता तेवढ्या ना, आता ओपनिंग स्टेशनची किती दिवस, किती टाइम झाला स्टेशनला? एक स्टेशनला
समजलं? पोरीच्या आईला पाठवला, नंतर पोरीच्या बापाला पाठवला आणि आता यशस्वीला घेऊन गेले.
चला त्यांच्या इथे.
विचार करा, तिघं पण इकडे आता आणि आता इथे कोणच नाही, इथे पोलीस पण कोण नाही आणि इथे कोणच नाही बघा, आपल्याला फक्त एवढंच पडलंय.
पब्लिकच्या द्या, आम्ही काय करू?
शिंदे माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या Yashasri Shinde ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर, आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
Yashasri
Yashasri Yashasri Yashasri Yashasri
Justice for Justice for Justice for Daud Sheikh
Yashasri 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 Daud Shaikh Daud Shaikh Daud Shaikh.
Justice for Justice for Justice for Love Jihadi Love Jihadi Love Jihadi. कायदा धर्मांतरण कायदा धर्मांतरण कायदा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दाऊद शेखला
बॉडी बघशील ना, बॉडी
चेक करा, चेक करा भैया, चेक कर. हे कुठले आधी चेक कर, चेक कर. ए चेक कर, ए
ए सोडू नका.
ए चेक कर. Justice for Yashasri, justice for Yashasri, justice for Yashasri.
भलतेचे भलतेचे
वेगळे वेगळे.
आता का डिसिजन बदलला? डिसिजन का बदलला? प्रेशर कोणी केला? प्रेशर केलेला दिसतोय.
आता पण डिसिजन घेऊ शकता, आता पण डिसिजन चेंज करू शकता.
पहिला 10 दिवस बॉडी थांबवणार होते, आता बॉडी का डिसिजन चेंज झाला? अरे पण डिसिजन आता का केला?
त्याला गप्प बसव, त्याला गप्प बसव.
ए तू नको बोलू, त्यांना बोलू दे ना. तू बोल, तू
भाई, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे, आम्ही साईडला होऊ. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे.
एक मिनिट, त्यांना
साईडला हो. ए, तू साईडला हो. ए, तू साईडला हो. तू साईडला हो. तू काय आलास मध्ये रे? सेटलमेंट करायला आलास का रे?
तू साईडला, तू मध्ये येऊ नको.
तू कशाला आलास रे मध्ये? तू मगाचपासून नव्हतास.
ए, थांब थांब थांब, थांबा थांबा थांबा, हो थांबा थांबा.
यशस्वीला न्याय मिळासाठी म्हणून तर आम्ही सर्व जीवाचा आटापिटा केला आहे. याच्या पुढची जी काय असेल ते यशस्वी न्याय मिळासाठी आम्ही कुठं जायची वेळ आली ना तिथं जाऊ.
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नाही सांगितलं, आता कसं काय झाला?
नाही, या गोष्टी
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं, आता कसं काय झाला?
बंद करायचं, उद्या बंद करू, परवा बंद करू, तेरा बंद करू, पण आपण
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं ना, मग आता कसं काय झाला?
त्याला घेऊन या.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
2 मिनिटं ना, आपण तिच्या न्यायासाठी सगळे लढणार आहोत. आता मला सांगा, ही इथं खाली
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं, आता कसं काय झाला? पहिले 10 दिवस बॉडी थांबवणार तो, आता काय झाला?
कोण बोलतो? या पुढे, पुढे या तुम्ही. या पुढे या, पुढे या. कोण बोलतोय? या पुढे.
बोला बोला बोला. भाऊ, त्यांनी आम्हाला सांगितलं का 10 दिवस आम्ही थांबू. काकांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं. साहेब, आम्ही त्यांनी सांगितलं ते बोलतो, आम्ही दुसरं काही नाही बोलत.
आपल्या उरणमधली पहिली घटना आहे. याच्यावरती आपण बसून विचार करू.